किती सुंदर निसर्ग आणि निसर्गाने दिलेल्या नद्यांची आपल्याला ही देणगी आहे. 70 ते 75% फक्त आणि फक्त पाणी आहे पृथ्वीवरती. आता पावसाळा सुरू आहे आणि हा व्हिडिओ आज सकाळचा आहे. आज गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणून नदीवर गेलेलो, तिथे ही टीम दिसली होती. शाडू मातीचे जर गणपती असतील तर त्यापासून निसर्गाला काहीही धोका नाही. मातीपासून बनवलेल्या गणपतीचा निसर्गाला, पाण्याला, आपल्याला सगळ्यांना काहीच धोका नाही. परंतु प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे जे गणपती बनलेले आहेत त्या गणपतीपासून मात्र मानवी जीवनाला आणि निसर्गाला खूप सारं धोकाच धोका आहे. म्हणून ही टीम इथे योजलेली आहे. आणि टीम काय करते, ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्त्या आहेत त्या सर्व घेते. ही बघा इथे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या, त्याचं विसर्जन व्यवस्थित होत नाही. याच्यामुळे काय होतं, त्या गणपतींचं सुद्धा जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा ते देव इकडे तिकडे पडलेले असतात, त्यांचा जो अपमान होतो ती वेगळी गोष्ट आहे. परंतु निसर्गाचा सुद्धा एक त्याच्यामध्ये खूप तोटा आहे. निसर्गाचा जो आहे आपण त्याचा अव अव म्हणजे जे निसर्गाचे नियम आहेत त्या नियमांवर आपण चालत नाही. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बनावट निसर्गाला अजिबात मान्य नाही. ज्यांच्या आपण मूर्त्या आणतो घरी, 10 दिवस त्यांची पूजा करतो, त्याच्यानंतर पाण्यामध्ये प्रदूषण करतो. आणि गणपतीचा जे म्हणजे दैविक जे आपलं एक देवाच्याबद्दल आपल्याला रिस्पेक्ट असतो, आदर असतो, तो आपल्याला गणपती बुडवल्यानंतर काहीच राहत नाही. आपले गणपती हे असेच पडलेले असतात. त्याच्यामुळे मग याला काय अर्थ आहे. म्हणून मग ही टीम जी आहे ती येलो कलरच्या ड्रेस कोडमध्ये दिसतीये. मी दुरूनच त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर त्या टीममुळे मला खूप बरं वाटलं की त्यांनी एक असा उपक्रम राबवला की सगळ्या मूर्त्या आपण कलेक्ट करायच्या या गाडीमध्ये आणि त्याचं जे आहे ते योग्य विसर्जन करायचं. तर त्यांना माझे खूप मनापासून आभार. मी एकदा परत त्यांचे आभार मानेन. धन्यवाद.